जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार, शशिकांत शिंदे यांची घोषणा. बारामतीत कृषी प्रदर्शनाच्या पार्श्वभूमीवर गोविंदबाग येथे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या प्रमुख नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, आमदार जयंत पाटील तसेच कृषीमंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना शशिकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं की येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्रितपणे लढणार आहेत. स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकत्र येऊन ताकद दाखवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. शिंदे यांनी यावेळी हेही स्पष्ट केलं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबत कोणतीही चर्चा या बैठकीत झाली नाही. सध्या चर्चा ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपुरती मर्यादित असून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये समन्वय साधून निवडणूक लढवण्यावर एकमत झालं आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये झालेल्या पराभवाचा उल्लेख करताना शशिकांत शिंदे यांनी त्या निकालांचं आत्मचिंतन करून पुढील वाटचाल ठरवली जाईल. संघटनात्मक पातळीवर मजबूती आणण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी आवश्यक ते बदल केले जातील असंही त्यांनी सांगितलं. शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीकडे राज्याच्या राजकारणात विशेष लक्ष दिलं जात आहे. बारामतीतून दिलेला हा एकत्र लढण्याचा संदेश आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महत्त्वाचा ठरण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे.
नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याकडं काल येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला अजितदादांचा पक्ष आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून एकत्रीकरण करून एकत्रितपणे निवडणुका करण्याच्या संदर्भातली
अरे निलेश, बूम खाली घे बाळा, सगळं तोंडावर दिसतोय.
हम्म.
भूमिका या संदर्भातून चर्चा करायला आलो होतो. आम्ही सर्व पक्षाचे प्रमुख होतो. येणाऱ्या निवडणुका जसं महानगरपालिकेला निवडणुकीला आपण एकत्रित लढतो तशाच पद्धतीने करण्याचा विचार आम्ही त्याच्या चर्चा करायला पवार साहेबांकडे आलो.
बारा ते बारा जिल्हा परिषदमध्ये एकत्र लढण्याची भूमिका असणार.
आम्ही जिथे आहे त्याप्रमाणे एकत्रितपणे बारा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला लढवणार आहे. जिथे आम्हाला वाटलं की एकत्रितपणे लढत असताना काही ठिकाणी स्वतंत्रपणाने लढायचं, मैत्रीपूर्ण अशा प्रकारची निवडणूक करण्याच्या संदर्भात चर्चा झाली.
मॅडम, हो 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 हो.
गौतम अदानी बारामतीमध्ये येऊन गेले आहेत आणि त्यामध्ये चर्चा अशी देखील आहे, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये अ, महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर बदल होण्याची चिन्ह आहेत, त्या पार्श्वभूमीवर ही भेट होती का?
पण काल एकत्रित येऊन देखील
अजिबात नाही, अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या आशेला विषया संदर्भातून कुठली भेट नव्हती. काल झालेल्या निवडणुकीनंतर आता जिल्हा परिषद पंचायत समितीला ज्यावेळेस मुंबई, त्यानंतर पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका वगैरे सगळ्या महानगरपालिका झाल्या, तशी पुणे पिंपरी चिंचवड सारख्याच निवडणुकीच्या संदर्भातून चर्चा फक्त झाली.
सर, नगरपालिकेच्या निवडणूक काल निर्विवादपणे वर्चस्व मिळवलेलं पाहायचं आहे.
राष्ट्रवादीची
राज्यात अनेक पक्षांचा मोठ्या प्रमाणात उमेदवार निवडून आलेले आहेत. कसं बघता कालच्या निवडणुकीत?
त्या निवडणुका आहे, स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीच्या संदर्भातून जो कौल दिलेला असतो तो मान्य करावा लागतो. आम्ही तो कौल मान्य केलेला आहे. म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये या असलेल्या निवडणुकीला ज्या ग्रामीण भागामध्ये आहे, शहरी भागामधला कल आणि ग्रामीण भागा, ग्रामीण भागामध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या विचारातून पक्ष मजबूतीने उभा आहे. त्या पद्धतीने मताचं विभाजन होऊ नये आणि त्याच्याबद्दल कशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये निवडणुका करायच्या त्याचा कल वेगळा.
अमोल सर, आपण बघतोय की वारंवार निवडणूक आल्यानंतर लाडकी बहिणीचे पैसे खात्यामध्ये दाखल केले जातात आणि नंतर सांगितलं जातं की आमच्या लाडकी बहिणींनी आम्हाला मतदान केलेलं आहे.
अ, सर,
अशा पद्धतीने जर राजकारण किंवा निवडणुका झाल्या तर भविष्यात विरोधकांची संख्या नामशेष होण्याची चिन्ह आहेत.
असं असतं की अशा पद्धतीने बऱ्याच वेळेला देशात, राज्यात अशा प्रकारच्या निवडणुकीचं बहुमत स्पष्ट मिळालेलं असतं. कालांतराने मतामध्ये परिवर्तन होऊन जे पक्ष पूर्ण बहुमतात असतात ते सुद्धा विरोधात जातात, अशा प्रकारचा इतिहास आहे. आता बहुमत जरी असलं कुठल्या कुठल्या योजनेच्या माध्यमातून तरी सुद्धा लोकांच्या मनातलं जे असतं ते लोक ठरवतात. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल आणि चांगल्या प्रकारचं यश त्या निवडणुकीला आम्हाला मिळेल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे.
महानगरपालिकांच्या निवडणुकींचा निकाल लागला, अपयशाची कारणं काय वाटतात तुम्हाला?
नाही, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला मी मागेही सांगितलं, विकासाच्या कामाच्या ऐवजी आता ही निवडणुका ह्या धार्मिक वादावर आणि मला वाटतं की आर्थिक वादा वाटपावर फार होतात. मतभेद, भिन्नता याच्या संदर्भातून जे राजकारण व्हायला लागलेलं आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये सत्तेचा वापर होतो याची प्रचिती आपल्याला आलेली आहे. त्याच्यातूनच ह्या निकालाचा परिणाम झाला असं माझं मत आहे.
अ, खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार या संदर्भात, विलिनीकरण करणार या संदर्भात गेल्या काही दिवसापासून चर्चा आहे. आता यामध्ये या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही, आज विलिनीकरणाचा काही विषय नव्हता. एकत्रितपणे निवडणूक करण्याच्या बाबतीमधला निर्णय झालेला आहे. त्याची परवानगी आणि त्याचा चर्चा करण्यासाठी आदरणीय पवारसाहेबांकडे आम्ही आलो होतो आणि मग आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला जिथं शक्य होईल तिथे एकत्रीकरण निवड एकत्रितपणे निवडणूक करायचा आम्ही भूमिका घेतली.
या निवडणुका चिन्ह
साधारणपणे किती निवडणुका तुम्ही एकत्र का सा- स्थान
बारा जिल्हा परिषद पंचायत बारा जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि तेवढ्या पंचायत समितीच्या आहेत. आज आम्ही चर्चा केल्यानंतर आम्ही सा आमच्या अध्यक्ष आणि त्यांचे अध्यक्ष एकत्रित बसून जिथं शक्य होईल तिथं त्या पद्धतीने निवडणुकीच्या संदर्भातून एकत्रित निर्णय घेऊ आणि बाकीच्या ठिकाणी जर काही जागेवर दोन्ही तुल्यबळ उमेदवार असतील तर तिथं मैत्रीपूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेऊ.
सर, गेल्या काही दिवसापासून सातत्याने चर्चा होती सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार, काय त्या संदर्भात काय?
अशा प्रकारची कुठेही चर्चा नाही. तुमच्याकडूनच आम्ही चर्चा ऐकतो, अशा प्रकारची चर्चा झालेली.
नाही, आपण एकंदरीत बघ एकंदरीत बघितलं तर ज्या पद्धतीने पहिल्या सुप्रिया सुळे टीका करायच्या, त्या टीका करणं देखील त्यांनी देवेंद्र फडणवीस असतील किंवा मोदी सरकार असेल, ह्या टीका करणं बंद केलेलं आहे.
हिंदी हिंदीमध्ये हिंदीमध्ये
असं तुम्हाला कोणी सांगितलं? जिथं सरकारच्या भूमिका आहेत, आता अमोल कोल्हे साहेब वगैरेच आहे, केंद्राच्या भूमिकेच्या विरोधात किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असेल, चुकीचं झालं तिथं आमचे पक्षाचे नेते सुप्रियाताईपासून अमोल कोल्हे असेल, सगळेजण निश्चितपणाने बोलत असतात.
बारह जो बारह जिला परिषद के जो चुनाव है, ये बारह जिला परिषद चुनाव में दोनों राष्ट्रवादी एक साथ इलेक्शन लड़ने की सोच रहे, जहां जहां पॉसिबल होगा वहां दोनों राष्ट्रवादी एक साथ ये इलेक्शन लड़ेंगे.
क्या चर्चा हुई? हम्म। क्या दोनों राष्ट्रवादी एक होने की कोई चर्चा हुई है परिवार?
जी नहीं, मैंने अभी तक सिर्फ बारह जिला परिषद चुनाव में दो राष्ट्रवादी एक साथ लड़ेंगे इतना ही कहा है.
कल कल के जो चुनाव के नतीजे, उसको आप कैसे देखते हो? किस
देखिए, हर चुनाव का नतीजा तो एक्सेप्ट होना ही है और वो एक्सेप्ट करके आने वाले भविष्य में और ताकत से जनता के मुद्दों पर लड़ने की हम कोशिश करेंगे. Thank you.
Thank you.